नेवासा तालुक्यातील शहापूर येथील काल भैरवनाथाच्या यात्रेस भव्य कावड मिरवणूक काढत महाआरतीनं प्रारंभ करण्यात आला. शहापूर इथं काल भैरवनाथाचं मंदिर अतिशय पुरातन असून ग्रामस्थ आणि भाविकांच्या सहकार्यातनं भव्य मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून भाविक श्रद्धेनं यात्रा उत्सवाच्या काळात दर्शनासाठी येत असतात. यात्रेनिमित्त यात्रा कमिटी आणि भैरवनाथ देवस्थानकडनं विविध धार्मिक कार्यक्रमांसह मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये छबिना हजेरी, कुस्त्यांचा हगामा तसंच तमाशा यासारख्या कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाचा सर्व ग्रामस्थ आणि भाविकांनी लाभ घेण्याचं आवाहन यात्रा कमिटी तसंच देवस्थान समितीकडनं करण्यात आलं आहे.
Ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यात असलेलं शहापूर अर्थात कोलतेवाडी, या कोलतेवाडी शहापूरचा आज कालभैरवनाथाचा यात्रा उत्सव आहे. अतिशय जागृत देवस्थान म्हणून या परिसरातील भाविकांची, ग्रामस्थांची या देवस्थानावर श्रद्धा आहे. म्हणून या ठिकाणी प्रत्येक रविवारी अनेक भाविक दर्शनासाठी येतात. त्याचबरोबर या ठिकाणी केलेला नवस हा पूर्ण होतो, तो नवस फेडण्यासाठी देखील या ठिकाणी भाविक येत असतात आणि त्या कारणास्तव या देवस्थानावर अनेक भाविकांची श्रद्धा आहे. माझ्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, या ठिकाणी देवस्थानचे जे माहितीगार इसम आहेत त्यांच्याकडून आपण या देवस्थानची माहिती जाणून घेतोय.
आमचे गाव शहापूर, तालुका नेवासा, जिल्हा Ahmednagar. हा सर का? हां, ठीक आहे. जिल्हा Ahmednagar. आमच्या गावाचे ग्रामदैवत श्री कालभैरवनाथ देवस्थान. या देवस्थानची महती अगदी पूर्वीपारपासून चालत आलेली आहे. अतिशय जागृत असे देवस्थान परिसरामध्ये नावलौकिकास आलेलं आहे. या देवस्थानचे वर्षभरामध्ये भैरवनाथ जयंती उत्सव, त्या निमित्ताने 3 दिवस त्रिदिनात्मक सप्ताह आम्ही साजरा करतो.
गावचे प्रमुख ग्रामस्थ म्हणून एकनाथरावजी कोलते हे कारखान्याचे कार्यकारी संचालक आहेत. देखील मुळात त्यांचं हे गाव आहे आणि त्या कारणास्तव या यात्रानिमित्त ते जाणीवपूर्वक या यात्रेला उपस्थित राहतात. तर त्यांच्याशी आपण या यात्रा कशी भरवली जाते आणि कशा पद्धतीनं हा यात्रा उत्सव केला जातो हे जाणून घेतो.
आमचे मौजे शहापूर गावातील आमचे जे ग्रामदैवत आहे काल भैरवनाथ, या भैरवनाथाची यात्रा सालाबादप्रमाणे आज यात्रोत्सव सुरू झालेला आहे. त्या यात्रोत्सवामध्ये सकाळीच आमचे जे तरुण वर्ग असतो तो तरुण वर्ग प्रवरा संगम येथून गोदावरी नदी किंवा प्रवरा नदीच्या संगमवरून गंगाजल घेऊन येतात आणि गंगाजल घेऊन येऊन सकाळी त्यांची मिरवणूक गावामध्ये प्रवेश केल्यानंतर गावातनं त्यांची सवाद्य मिरवणूक काढली जाते. त्यानंतर मिरवणूक काढल्याच्या नंतर इथे ते देवाची पूजा वगैरे करून ते गंगाचं स्नान घालून यात्रेला सुरुवात होते. त्यामध्ये यात्राला त्यानंतर जे गावातील ज्या ग्रामस्थ आहेत, महिला वर्ग, त्या प्रत्येकाच्या घरातनं प्रत्येकजण भाजी भाकरी प्रसाद म्हणून प्रत्येक घरातनं आणतात आणि या ठिकाणी जवळपास 1000 ते 1200 लोकांना ते सर्वांना अन्नदान प्रत्येकाच्या घरातनं होतं. विविध कलाकार सादर करतात. तसेच दुसऱ्या दिवशी सकाळी आज दिवसभरामध्ये जे कलाकार त्यांची कला सादर करतात त्या कलेची हजेरी म्हणून सकाळी आमचे जे पंच कमिटी असते त्याच्यासमोर ते हजेरी देतात व पंच कमिटी त्यांना खुश होऊन त्यांना बक्षीस वगैरे ते वितरण करतात. त्यानंतर संध्याकाळी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 4:30-5 वाजता जे कुस्तीगीर असतात परिसरातील त्यांच्यासाठी एक जंगी हंगामा म्हणून भरवला जातो.
या यात्रा उत्सवामध्ये अनेक दिवसाची एक परंपरा आहे. या देवस्थानचा जो सकाळी प्रत्येक घरातून आणलेला प्रसाद हा हातावरतीच खाल्ला जातो आणि त्यातून एकच होतं की देवापुढे ना कोणी थोर आहे, ना मोठं आहे, ना छोटं आहे किंवा ना श्रीमंत ना गरीब, हा सर्व हे देवापुढे एकच आहे. हाच संदेश देवाने देऊन या ठिकाणी यात्रा उत्सव भरवला जातो. NTVसाठी नेवासा प्रतिनिधी सोपान भगत.
NTV news Marathi, Nevasa, जिल्हा Ahmednagar.